नमस्कार उद्धवजी, तुम्ही त्या तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये इतके बरबटले आहात की तुम्हाला सावरकरांचाही विसर पडला. काय म्हणाले होते सावरकर? हिंदू म्हणजे कोण? तर हिंदू म्हणजे सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत पसरलेल्या या भारतभूमीला जो आपला पितृभू आणि मातृभू मानतो तो हिंदू. आणि त्यामुळेच आम्ही दिवाळीत जसा आनंदाचा शिधा देतो तसंच पंतप्रधानांनी सौगाते मोदी दिलं तर तुम्ही का घाबरलात? आम्ही कायम म्हणतो की आम्हाला हिंदुत्वाचा सार्थ अभिमान आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे देखील म्हणाले होते की गर्व से कहो हम हिंदू आहे. त्या भूमिकेवर आजही आम्ही ठाम आहोत. पण तुमचं काय? उलेमा बोर्डाच्या सतरा मागण्या मान्य करताना तुम्हाला हिंदुत्व आठवलं नाही उद्धवजी. वक्फ बोर्डाच्या सुधारित बिलाविरुद्ध तुमचे नेते मतदान करतात तेव्हा कुठं गेलं होतं हिंदुत्व? या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेला आपलं कुटुंब मानणाऱ्या, वसुधैव कुटुंबकम म्हण म्हणत जगणाऱ्या आणि साऱ्या जगाला प्रेरणा देणाऱ्या प्रधानमंत्री मोदीजींबद्दल बोलण्याची तुमची कुवत आहे का? तुम्ही आजही जातीवाद करण्यात मशगूल आहात. देशाभिमान आणि राष्ट्राचा सन्मान याच्याशी तुमचं घेणं देणं नाही. आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचं देखील तुम्हाला काही सोयरसुतक राहिलेलं नाही. त्यामुळे उद्धवजी, तुम्ही इफ्तार पार्टीची तयारी करा आणि त्यामध्ये औरंग्याचं गुणगान गाणाऱ्यांवरती टाळ्या वाजवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.